नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील काकडी पिकाचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो. आजपर्यंत एक व्हिडिओ टाकतोय आपण. व्हिडिओ टाकण्याचं कारण आपण बघू शकता, आपल्या पॉटमध्ये स्प्रे चालू आहे, आता फवारणी चालू आहे. थोडीशी बुरशीचा आपल्याला प्रादुर्भाव वाटत होता, परत पांढरी माशी दिसत होती. त्यासाठी आपण बुरशीनाशक ॲक्रिसिओ घेतलेलं आहे BSF कंपनीचं. ते एकास 100 ml, एकास अर्धा या प्रमाणात घेतलं आहे. आणि डिसाईड घेतलं आहे आपण धनुका कंपनीचं, ते घेतलं आहे आपण एकास एक धनुका कंपनीचं डिसाईड घेतलेलं आहे. आणि त्याच्यात आपण स्टिकर टाकून घेतलेलं आहे ॲक्टिवेट म्हणून. आणि त्याच्यात पोटॅशियम बायकार्बोनेट टाकलेलं आहे एकास अडीचचं प्रमाण. याच्यामुळे आपल्या प्लॉटमधील बुरशी वगैरे व पांढरी माशी थोडी दिसत होती, त्यासाठी हा स्प्रे घेतलेला आहे आपण. डिसाईडमुळे पांढरी माशी पूर्णपणे कवर होऊन जाणार आहे. आणि परत धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.